दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे अवघ्या देशभराचं लक्ष लागलेलं होतं. आता तब्बल सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीमध्ये भाजपाचा मुख्यमंत्री राहणार आहे. खरं तर आपचं विजयाचं गणित, विजयाचं समीकरण नक्की कुठं चुकलं ते आपण जाणून घेणार आहोत. आपचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते मुकुंद किर्दत सध्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. खरं तर दिल्लीमध्ये आपने चांगली पाय रोवलेले होते, मात्र ह्या विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये आपला पराभूतला सामोरे जावं लागलंय. या निकालाकडे कसं बघताय?
एका अर्थाने हा निकाल आश्चर्याचा आहे, धक्क्याचा आहे. कारण असं आहे की गेले जवळजवळ तिसऱ्यांदा आम्ही सत्तेमध्ये होतो आणि चौथ्यांदा आम्ही ही निवडणूक लढवली होती मुख्यमंत्रीपदासाठीची, आणि त्यामुळे गेल्या काही काळामध्ये प्रचंड मोठं काम झालेलं आहे, ज्याला एका अर्थाने म्हणून ती भारतीय राजकारणामध्ये ज्याच्याकडे मॉडेल म्हणून बोट दाखवलं गेलं किंवा अमेरिकेच्या अध्यक्षांच्या पत्नीसुद्धा बघायला आल्या किंवा जगभरातनं त्याचं कौतुक झालं, अशा पद्धतीचं दिल्ली मॉडेल नावाने हे खूप प्रसिद्ध झालं. त्यामुळे राजकारणाला दिलेलं एक मोठं योगदान आम आदमी पार्टीचं आणि अरविंद केजरीवालांचं होतं. आणि त्या पार्श्वभूमीवरती लोक म्हणतच होते की कुठेतरी एवढ्या काळानंतर सत्ता बदल जनतेला अपेक्षित असतो, त्यामुळे काहीतरी गोष्टी घडू शकतात. एक तर तो भाग आहे. दुसरं असं की बी जे पीचं तिथे भाजपचं सत्ताकारण जे आहे ते सतत ना निवडणुकीच्या निमित्ताने ज्या काही प्रचार यंत्रणा राबवल्या जातात त्या एवढ्या प्रचंड प्रचार यंत्रणांच्या पुढे एका अर्थाने जनतेच्या मनामध्ये संशय निर्माण करण्याला किंवा जनतेच्या मनामध्ये एक क्षोभ निर्माण करायला भाजप यशस्वी झाले असं म्हण म्हणावं लागेल त्याला.
कुठंतरी इंडिया आघाडीमध्ये बिघाडी झाली, म्हणजे स्वातंत्र्य लढले गेले, त्याचा बी फटका कुठेतरी या निकालामध्ये बसला असं वाटतंय?
असं दिसतंय आता. त्याचा अर्थात त्याचं ॲनालिसिस आधी सखोलपणे करायला लागेल, परंतु जी भाजप आणि आम आदमी पार्टी यांच्यातली मतदाराची टक्केवारी, मतदानाची टक्केवारी ती अतिशय त्याच्यामधला फरक हा कमी आहे. जसं हरियाणामध्ये झालं तसाच हा फरक इथे कमी आहे. आणि भा दुसरीकडे काँग्रेसनी एकही सीट मिळवलेली नाही, परंतु त्यांना जवळजवळ सात टक्केच्या जवळपास, सेवन पर्सेंटच्या जवळपास मतदान मिळालेलं आहे. त्यामुळे एका अर्थाने या पद्धतीचा धोका याच्यामध्ये होताच आणि त्यामुळे असं म्हणावं लागेल की निश्चितपणे ती याचा फटका म्हणजे याच्या जवळजवळ पंधरा एक जागा ज्या आहेत ज्याच्यामध्ये जे हरलेले आमचे आपचे उमेदवार आहेत त्यांचा जो मार्जिन आहे ते हजारच्या जवळपास आहे आणि तेवढ्यापेक्षा जास्त मार्जिन काँग्रेसच्या त्या उमेदवारांनी घेतलेलं आहे. म्हणजे अगदी मनोज सिसोदियांची आपण जर सीट बघितली तर ते सहाशे मतांनी पडलेत आणि तिथे काँग्रेसच्या उमेदवारांनी तीन एक हजाराचं मतदान घेतलेलं आहे. त्यामुळे हा निश्चितपणे त्याचा फटका आम आदमी पार्टीला बसला आहे हे तर मान्यच करायला लागेल.
मुख्यमंत्री असलेले अरविंद केजरीवाल यांना सुद्धा पराभवाला सामोरे जावं लागलेलं आहे. संजय राऊतनी आज पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये असं त्यांनी म्हटलंय की त्यांची इमेज डॅमेज करण्यासाठी त्यांना तुरुंगामध्ये पाठवण्यात आलेलं होतं आणि त्यांना काही कामात. सर्व या गोष्टींकडे कसं बघताय?
हे तर आपण गेल्या दोन जवळजवळ दीड दोन वर्ष पाहिलं की आम आदमी पार्टी एक निश्चितपणे इमानदारीचा एक झेंडा घेऊन आलं, राजकारणामध्ये आलं. हे सर्व जी लोकं आहेत ती राजकारणाची पार्श्वभूमी नसलेली लोकं आम आदमी पार्टीच्या निमित्ताने, इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या निमित्ताने चळवळीत आलेली लोकं होती. त्यामुळे त्यांच्यावरती पहिला डाग पडेल या पद्धतीची काळजी भाजपने नेहमीच घ्यायचा प्रयत्न केला. म्हणजे भाजपही ते महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार कोटीचा आरोप मोदी करतात आणि तो त्यांना उपमुख्यमंत्री केलं जातं आणि तिथे ते छोटासा आरोप ज्याचा एक पैशाचा त्यांच्याकडे पुरावा नाही अशा पद्धतीच्या गोष्टीवरती चारशे पाचशे छापे टाकले जातात आणि त्यानंतर चौकशीच्या नावाने त्याच्यामधले सुद्धा जे काही कायदे कानून आहेत ज्याच्यामध्ये लवकर सुटका होणार नाही, अटक होऊन राहील चौकशीच्या नाम निमित्ताने, अशा पद्धतीचे आरोप लावून त्यानंतर ही चौकशी चालू होते आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावरती टिप्पणी केली आहे. त्यामुळे भाजपचं सातत्याने आम आदमी पार्टीचं जे बदनामी होईल ती बदनामी ही म्हणजे तुम्हाला कुठेही लक्षात येईल ती दिल्लीतच नाही कुठेच भाजपचं स्वतःचं योगदान किंवा त्यांना पुढचा जाहीरनामा काय आहे याची कुणालाच माहिती नाही आहे. प्रत्यक्षामध्ये भाजपने सातत्याने आम आदमी पार्टीच्या वेगवेगळ्या लोकांना, जे महत्त्वाचे नेते आहेत आमचे, ज्यांनी शिक्षा यंत्रणा राबवली ते सिसोदिया असतील, आरोग्य यंत्रणा राबवले सत्येंद्र जैन असतील, अरविंद केजरीवाल असतील या स आणि संजय सिंग, या सगळ्यांना कुठेतरी अटकेत ठेवायचं असं धोरण राबवलं होतं आणि त्याचा हा निश्चितपणे परिणाम आहे. भाजपचं हे षडयंत्र काही अंशी यशस्वी झालं असं म्हणावं लागेल.
सत्ताधारी पक्षातले काही नेते असं म्हणतात की अण्णा हजारेंच्या आशीर्वादामुळेच पाठीमागे जे आप सत्तेत आलेलं होतं तर ते त्यांच्या आशीर्वादाने आलेलं होतं, मात्र आता सत्तेबाहेर पडलं आणि त्यांना जनतेने नाकारलं.
असं म्हणता येणार नाही, कारण इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या वेळेस भाजप म्हणजे संघ त्याच्यामध्ये होता असं संघाचे नेते उघडपणे म्हणतात. आता असं आहे की त्याच्यामधनं इमानदारीने चालणारा पक्ष, स्वतःचा एक मॉडेल घेऊन चालणारा पक्ष म्हणून आम आदमी पार्टी आला, दुसरीकडे भाजप आला. म्हणजे हे दोन्ही अण्णा हजारेंच्या आंदोलनाच्या वेळेस भा जन्माला आलेले पक्ष आहे, जन्माला आलेले एकूण सत्तेमध्ये आलेले आहेत नेते. आता असं असताना भाजपने जे आपलं जे पार्टी विथ the difference ज्याला म्हणू चाल चलनचं जे वाजपेयी सांगायचे त्या पद्धतीची चाल त्यांनी कधीच सोडून दिलेली आहे. आपण हे सगळं पाहिलं की आता तर भाजप हे वॉशिंग मशीन झालेलं आहे भ्रष्टाचारांसाठी, त्यामुळे त्यांनी ती चाल सोडली आहे. त्यामुळे अण्णा हजारे काय म्हणतात, अण्णा हजारेंना काय आहे ती अण्णा हजारेंना कोणी जाऊन विचारत नाही बाकीच्या वेळेस, ती सत्तर हजार कोटींचा हा प्रश्न त्यांना विचारायला हवा, हे चालतं का? त्यामुळे हा प्रश्न विचारला जात नाही. प्रश्न विचारला जातो की अरविंद केजरीवालनी काय करायला पाहिजे होतं. अरविंद केजरीवाल आणि हा हा अण्णा हजारे यांनी दोन दिशा वेगवेगळ्या ठरवल्या होत्या. अण्णा हजारे यांनी राजकारणात उतरायचं नाही असं ठरवलं, त्याला काही पर्याय नव्हता, त्यामुळे ते मार्ग वेगळे होते.
आता या पराभवातून आप काय शिकणार आहे किंवा आता पुढची भूमिका काय, ह्या सर्व गोष्टीवरून एक मा राज्यातले म्हणजे महाराष्ट्र राज्यातले प्रवक्ते आहात तुम्ही. खरं तर तसं तेवढ्या बघितलं तर आपण महाराष्ट्रामध्ये आपले एवढे पाय रोवलेले नाहीत, परंतु एकंदरीत ह्या पराभवातून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी पाय रोवणार आहे. याचं कारण ती गेल्या काही काळामध्ये निवडणुका झाल्या नाहीत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्था जी आहेत त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी शंभर टक्के उतरणार आहे आणि संघटन बांधणी करणार आहे. कारण महाराष्ट्राला तिसऱ्या पर्यायाची निश्चितपणे गरज आहे. आम्ही मागच्या दोन्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा इंडिया आघाडी म्हणून आम्ही महाविकास आघाडीला मदत केली, परंतु आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की जनतेने महाविकास आघाडीला पण पूर्ण स्वीकारलेलं नाही, त्यांच्या मनामध्ये अडी आहे, दुसरा पर्याय त्यांना तिसरा पर्याय हवा आहे आणि त्यामुळे आम आदमी पार्टी हा निश्चितपणे हा पर्याय म्हणून उभा राहील. आणि निश्चितपणे असं आहे की या पद्धतीच्या कुठल्याही पराभवाला किंवा हारेला आम्ही त्याच्याने काही घाबरून जाणारे लोक नाही आहोत. आम्ही पूर्ण आमच्या म-, म-, मनाचे पंख ताकदीने उत-, घेऊन उतरलेलो आहोत राजकारणामध्ये. त्यामुळे हे राजकारण आम्ही पुढे करत शंभर टक्के करत राहू.
दिल्लीच्या एका पराभवामुळे आम्ही घाबरलेले नाहोत, मात्र पराभवातून शिकून आणखी तेवढ्याच जोमानं तेवढ्याच ताकदीनं आम्ही उभे राहणार आहोत, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी भाजप आपल्या आपचे प्रवक्ते असलेले मुकुंद किर्दत यांच्याकडून पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन विजय रायपुरेसोबत लक्ष्मण जाधव, टीव्ही नाईन मराठी, पुणे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.